शहरातील गॅलेक्सी रुग्णालयातून आता उद्या सुट्टी घेऊन अंतराळी सराटी गावातूनच उपचार घेणार असून पुढील आंदोलनासंदर्भात सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट दरम्यानच्या रॅलीचे काय नियोजन आहे या संदर्भात नियोजन करायचे असून येथून काहीच काम होत नसल्याचे जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगत शरद पवार यांनी दिलेल्या आश्वासनावर मनोज जरांगे पाटील यांनी हे नुसती घुमवाघुमवी आहे, मराठ्यांना आश्वासन नाही तर आरक्षण द्यायचे आहे, द्यायचे असेल तर काहीही लागत नाही, मनात असेल तर काहीही करता येते असे प्रत्युत्तर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिले आहे.
सगळ्याला नमस्कार. उद्या सुट्टी घेणार आहे, गावाकडे उपचार घेणार आहे आंतरवाली शहागड, कारण तिथं खूप समाजाचे लोक आंदोलनाच्या संदर्भात ज्या रॅल्या आहेत आता सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंतच्या त्या संदर्भातलं काही नियोजन, काही अनेक हे पाडायचे निवडून आणायचे याबद्दल बी इथं काहीच काम होत नाही आहे. त्याच्यामुळं उद्या आम्ही सुट्टी घ्यायचं ठरवलं की उद्या सुट्टी घेऊन सकाळी उपचार आंतरवालीतच घ्यायचे.
पाटील, काल शरद पवार या ठिकाणी संभाजीनगरला आले होते. काही मराठा संघटनेच्या लोकांनी त्यांची भेट घेतली जाऊन आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की सरकार, ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह व्हावी, थेट प्रक्षेपण त्या करावं आणि त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी मी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मी राहील असं शरद पवारांनी आश्वासन दिले.
तो निर्णय मला मान्य राहील.
आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे तर कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो, द्यायचं असल्यावर काही लागत नाही. आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात. मनात असल्यावर काही करता येतं. मराठ्यांना द्यायचं आहे का नाही हे ठरवायचं, उगाच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायची हे बरोबर नाही.
त्या सगळ्या लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे?
लाईव्ह नाही, त्यांनी पार डोंगरावर दगडावर बसावं एका एका जाऊन आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या आरडून. पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आमचा मुद्दा हे आहे. काय ही कोलाकोली हो दादा, इतकं येड्यात नाही काढायचं. चाळीस बेचाळीस वर्ष झालो, यांनी त्याला म्हणायचं लाईव्ह करा, त्यांनी म्हणायचं याला लाईव्ह करा, आणि यांच्या भेटी होत्यात कुठे बी, आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत बाई. लाईव्ह करा, कसं करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चार भीतीच्या आत बसा, तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही. आम्हाला पाहिजे आरक्षण. पण उगा आता काय होतं दादा, ते काय म्हणले आले नाही, हे काय म्हणते येतो, म्हणजे काय त्यांनी म्हणायचं ते येत नाहीत, यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो. हे काय आता हे खूप अवघड आहे, ते आम्हालाच गोरगरिबाला बघावं लागणार आहे. काय करायचं?
शरद पवार वेड्यात काढतात की कोण वेड्यात काढतात?
सगळे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासूनले सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतखत आहे दादा, लय खतखत आहे अति. हे समजून घ्या ना समाजाला, समाजात लय खतखत आहे. मराठाच नाही म्हणत मी, सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखत आहे. दिसतंय वेगळंच.